पार्टी लोहा kandharच्या वतीनं सर्व पत्रकार बांधवांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. भारतीय जनता पार्टीच्या संघटनात्मक निवडी गत महिन्यामध्ये पूर्ण झाल्या. त्याच्यामध्ये kandhar लोहा तालुक्यामध्ये नव्याने मंडळाच्या अध्यक्षांची निवड झाली आणि बूथ प्रमुखांची सुद्धा निवड झाली. अशा प्रसंगी सगळ्या बूथ प्रमुखांचा स्वागत समारंभ व्हावा, सत्कार व्हावा, सगळ्या पदाधिकाऱ्यांचं स्नेहमिलन व्हावं, याकरिता भारतीय जनता पार्टीच्या वतीनं उद्या म्हणजे 29 30 तारखेला kandhar येथील बहादरपूरा येथील पांचाली मंगल कार्यालयामध्ये स्नेहमिलन रसाळी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ते आयोजन धोंडगे बंधूंच्या वतीने करण्यात आलेलं आहे. त्या निमित्तानं आपल्या सर्वांना निमंत्रण देता यावं, आपल्यासोबत चर्चा करता यावी आणि हा कार्यक्रम सर्वसामान्य बूथ प्रमुखांचा सत्काराचा, पदाधिकाऱ्यांचा सत्काराचा आणि आपल्या सर्वांचा स्नेहमिलनाचा कार्यक्रम राहणार आहे. त्या अनुषंगाने आपल्यासोबत चर्चा व्हावी यासाठी या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. आयोजक आदरणीय advocate Vijay dhoondge यांना विनंती करतो की आपण उद्याच्या कार्यक्रमाची रूपरेषा आपल्यासोबत शेअर करावी.
अनेक दिवसापासून आमच्या कुटुंबाच्या वतीनं kandhar लोहा मतदारसंघामध्ये रसाळीच्या माध्यमातून एक नवीन संदेश आम्ही या ठिकाणी मतदारसंघामध्ये देत आलो. याही वर्षी आम्ही रसाळीचं आयोजन भारतीय जनता पार्टीच्या सर्व आमच्या साही मंडळाच्या वतीनं साही मंडळातील सर्व बूथ प्रमुख, बूथ समितीचे सदस्य, विविध पदाधिकारी आणि नवनिर्वाचित जिल्हा अध्यक्षाचा या ठिकाणी नागरी सत्काराचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे बहादरपूरा येथे पांचाली मंगल कार्यालयामध्ये. त्या अनुषंगानं भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, जिल्ह्यातील सर्व aamdaar या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. त्या अनुषंगानं आपल्यासोबत चर्चा व्हावी म्हणून आम्ही सर्व kandhar लोहा मतदारसंघातील संदेश देण्याच्या उद्देशानं ही पत्रकार परिषद बोलवण्यात आली. कार्यक्रमाला माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब, खासदार अजितजी गोपछडे साहेब, जिल्हा संघटक मंत्री मराठवाडा विभाग संजयजी कोडगे, जिल्हा अध्यक्ष संतुकरावजी हंबर्डे, आमचे मार्गदर्शक महानगर अध्यक्ष अमरनाथ भाऊ राजूरकर, तुषारजी aamdaar Tusharji Rathod साहेब, aamdaar Rajeshji Pawar साहेब, aamdaar Sreejatai Chavan, aamdaar Bhimraoji Keram साहेब व जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. त्या अनुषंगाने आपण सर्वजण उपस्थित राहावं व kandhar लोहा मतदारसंघातील सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. तसेच इतर आमचा मित्रपरिवार बी या ठिकाणी आमच्या रसाळीच्या स्नेह निमंत्रणाला उपस्थित राहणार आहे. हा काम भारतीय जनता पार्टीच्या साही मंडळाच्या वतीनं या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
ज्यावेळेस आम्ही रसाळी करत होतो त्यावेळेस आम्ही चळवळ चालवत होतो. चळवळीतल्या सर्व कार्यकर्त्याला आणि मित्रांना बोलवत होतो. आज आम्ही पक्षामध्ये काम करत आहोत. माझ्यावर मंडळाची जबाबदारी आहे आणि आपल्या सर्व मंडळातील बूथ प्रमुख आणि बूथ समितीला कुठेतरी मान सन्मान व्हावा. आमच्या तालुक्यामध्ये 6 मंडळ आहेत. 6 मंडळातील आमचे जे जे 338 बूथ प्रमुख आहेत आणि 338 वर खाली 10-10 समिती सदस्य आहेत, या सर्वांचा कुठेतरी मान सन्मान व्हावा आणि परिचय व्हावा म्हणून आम्ही सर्व बूथ समितीला एकत्रित बोलवत आहोत. त्याचबरोबर आपण म्हणता की फक्त भाजपचाच कार्यक्रम आहे, आम्ही इतर पक्षातल्या बी आमच्या मित्रांना या ठिकाणी निमंत्रित करीत आहोत. आमचा सत्काराचा कार्यक्रम झाल्यानंतर मित्र परिवार दुसऱ्या टप्प्यामध्ये येणार आहे. इतर पक्षाच्याही पदाधिकाऱ्याला आम्ही आमंत्रित केलेलं आहे. आमचा 12:30ला हा कार्यक्रम आहे. 12:30च्या नंतर आमचा हा कार्यक्रम साधारणतः 4 पर्यंत चालेल. 4च्या नंतर इतर आमचे मित्रपरिवार या ठिकाणी स्नेहभोजनासाठी येणार आहे. भारतीय जनता पार्टीचा आमचा मित्रपरिवार या मतदारसंघामध्ये 67,000चा अपेक्षित महाराष्ट्राला अपेक्षित होता. आम्ही 57,000 आमचा या ठिकाणी सदस्य परिवार या ठिकाणी निर्माण केला, जोडला गेला आणि एवढा मोठा परिवार दोन्ही एकत्र आम्ही मित्रांचा आणि आमच्या पक्षातल्या माणसांचा मान सन्मान करू शकणार नाही असं वाटल्यानंतर आम्ही 4:30 4 वाजताची इतर मित्र पक्षांच्या माणसांसाठी ही पत्रिका काढलेली आहे. आपल्या माहिती त्याच्यात हो, सगळ्यांना दिले आम्ही निमंत्रण दिले, हो दिले. म्हटलं तर तुमचे ते सर्व चांगले मित्र आहेत, तुम्ही खात्री करून घ्या. आम्ही इतर पक्षाच्या मित्रांना 4 वाजताचं निमंत्रण दिलेलं आहे, दिलं नाही असं कोणी म्हणू नये. 4 वाजताचं इतर पक्षांच्या इतर आमच्या सर्व मित्रांचं आहे आणि 12:30चं निमंत्रण हे आमच्या पक्षांच्या कार्यकर्त्यांसाठी, सर्व बूथ प्रमुखांसाठी आहे. तुमचं कुटुंब तुम्हालाही माहित आहे, एका विचारानं चालत होतो. आज ते वेगळ्या विचारानं चालत आहेत, आम्ही वेगळ्या विचारानं चालत आहोत, वेगळ्या पक्षाच्या विचारानं चालत आहोत. त्यामुळे आजपर्यंत केलेल्या रसाळे आमच्या सामुदायिक होत्या, आज ही माझ्या वतीनं आहे. मी विभागणी, कुटुंबात विभागणी होत नसते, विचारामध्ये विभागणी आहे, काम करण्यामध्ये.
मतदारसंघातील आमचे मित्र, आमचे भारतीय पक्षाचे विजय धोंडगे रसाळीचं आयोजन केलेलं आहे. या निमित्त पत्रकार परिषदेसाठी सर्व पत्रकार उपस्थित आहेत, त्याबद्दल मी सर्व पत्रकारांचे स्वागत करतो, आपले धन्यवाद. या निमित्त मी आपल्या माध्यमातून आमच्या भारतीय जनता पक्षाचे सर्व बूथ अध्यक्ष, बूथ कमिटीचे सर्व सन्माननीय सदस्य यांना आवाहन करतो, यांना विनंती करतो की उद्याच्या रसाळीच्या कार्यक्रमाला उपस्थित राहावे, उपस्थित राहून शोभा वाढावी ही विनंती करतो आपल्याला. धन्यवाद.